नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली की दसऱ्याची वाट अनेक अनेकजण पाहतात. दसऱ्याला शस्त्रपूजन करतात. तसेच रावण दहनाचा मोठा उत्सव सगळीकडे साजरा केला जातो. नवरात्रीची समाप्ती दसऱ्याला होते. दसऱ्याच्या पूजेचा शुभ मुहूर्त आणि विधी जाणून घेऊयात. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी एक ऑक्टोबर बुधवार रोजी सायंकाळी सात वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल. दोन ऑक्टोबर गुरुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी ती संपेल. त्यामुळे दसरा दोन ऑक्टोबरला साजरा केला जाईल. याच दिवशी रामानं रावणाचा वध केला होता. याच दिवशी शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस आणि दुर्गापूजा दोन हजार पंचवीसची सांगता होईल. दसरा हा सण दशमी तिथीला साजरा केला जातो. रावण दहन हे सूर्यास्तानंतर सुरू होणाऱ्या प्रदोष काल दरम्यान केले जाते, जे वाईटाच्या अंताचे प्रतीक मानले जाते. शस्त्रपूजेसाठी अत्यंत शुभ योग. दसरा हा सण विशेषतः शस्त्रपूजा आणि आयुध पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी दसऱ्याला काही अत्यंत शुभ योग तयार होत आहेत, त्यामुळे हा दिवस अधिक फलदायी ठरणार आहे. रवियोग, सुकर्मा योग, धृती योग यापैकी रवियोग हा पूजा, शस्त्रपूजा, वाहन खरेदी आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. शस्त्रपूजेचा काळ दोन वाजून नऊ मिनिटांनी ते दोन वाजून छप्पन्नपर्यंत असणार आहे. दसरा हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो संपूर्ण समाजाला नैतिक संदेश देतो. दसरा हा सण धर्माचा अधर्मावर, चांगल्याचा वाईटावर आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवतो. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. दसरा आपल्याला हा संदेश देतो की जीवनात वाईट शक्तीवर नेहमीच चांगल्याचा विजय होतो. हा सण लोकांना वासना, क्रोध, आसक्ती, लोभ आणि अहंकार यांसारख्या पापांचा त्याग करण्यास प्रेरित करतो. देवी दुर्गा आणि भगवान राम यांच्या विजयाचे प्रतीक असलेला हा उत्सव शक्ती, धैर्य आणि धार्मिकतेचे महत्त्व अधोरेखित करतो. या दिवशी आपणही आपल्या जीवनातील वाईट सवयींचा त्याग करून एका नव्या आणि सकारात्मक दिशेने वाटचाल सुरू करावी. तसेच दसऱ्याच्या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून या दिवशी प्रत्येक घरामध्ये होम हवन केले जाते आणि हे अष्टमी, नवमी आणि दसऱ्याच्या दिवशी होम हवन करणे हे अत्यंत महत्त्वाचे पवित्र अनुष्ठान असून याद्वारे देवी देवतांचे पूजन केले जाते. तसेच हे हवन केल्याने जवळपासच्या वातावरणाची शुद्धी होते. हवन हे नऊ दिवसांची भक्ती आणि संकल्पाच्या पूर्णाहुतीचे प्रतीक आहे. त्यामुळे माता दुर्गा प्रसन्न होऊन साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आणि बघा, ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे महिषासूर नामक दुष्ट राक्षसाचा प्रभाव पराभव केवळ एक महिला योद्धा करू शकत होती. हा दिवस म्हणजेच अष्टमी, नवमी आणि दसरा आपण साजरी करत असतो. आणि इतकंच नाही तर दुर्गा मातेच्या स्वरूपाची आराधना करताना विशेष होम हवन जे आहे ते प्रत्येक घरामध्ये केले जाते. हवन केल्यानेच नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जो आहे तो कमी होतो. परंतु होम हवन करण्यासाठी अनेक सामग्रींचा वापर आपल्याला करावा लागतो आणि बऱ्याच वेळा हे होम हवन आपल्याला घरामध्ये करणं शक्य होत नाही किंवा ते होम हवन करण्यासाठी जी सामग्री आहे तर ती आपल्याला उपलब्ध होत नाही आणि अशा वेळी आपण होम हवन जे आहे ते करत नाही. म्हणून अष्टमी आणि नवमीच्या होम हवन करणं शक्य नसेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी कापुरास सोबत ही एक वस्तू जाळू शकता. जर तुम्ही संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळली तर तुम्हाला होम हवन करण्याचे पुण्य प्राप्त होईल. तसेच या उपायाने घरातील भांडणे, पात, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, वाईट शक्ती, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा संध्याकाळी उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू कापरासोबत जाळायची आहे याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर पहा, नवरात्रीचे नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची मनोभावे सेवा, उपासना, आराधना केलेली आहे आणि या नवरात्रीचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे दसरा. आणि या दसऱ्याला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होते. तर हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत उपाय कधीही करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात जागृत असतात. त्यामुळे या काळात हा उपाय जर केला तर तो अधिकच प्रभावी ठरत असतो. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. ज्या घरात दसऱ्याला हा उपाय केला जाईल त्या घरावर नेहमी कुलदेवीची अखंड आशीर्वाद राहील. त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येणार नाही. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा भरभराट होत नसेल, घरातील मुली हट्टीपणा करत असतील तर कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुम तुमच्या घराला कोणी दोष लावलेला असेल, कोणी नजरबाधा केलेली असेल. बराच वेळा असं होतं की आपल्याला घरच्या आजूबाजूला कधी अशी काही लोक राहतात की त्यांना आपली प्रगती देखवत नाही आणि ते नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात. आपलं वाईट कसे होईल याचीच ते प्रयत्न करत असतात. समोर आल्यावरती लोक आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपलं वाईट करण्यासाठीच प्रयत्न करत असतात. तर अशा वाईट लोकांची वाईट नजर ही दूर करण्यासाठी दसरा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय यासाठी खूप महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. तसेच या उपायाने बाहेरील कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. इतकं महत्त्व या उपायाला दिले जाते. म्हणून प्रत्येक घरामध्ये तुम्हाला होम हवन करणं नाही शक्य झालं तरीही चालेल, पण जो उपाय आपण पाहणार आहोत तर तो तुम्ही आवर्जून करायचा आहे. सर्वात प्रथम जर तुमच्या तुमच्याकडे हवनाची सामग्री असेल किंवा तुम्ही होम हवन घरामध्ये करणार असेल तर हवन हे आवर्जून करायचं आहे, कारण या दिवशी वाईट शक्ती दूर करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. हवन करण्यासाठी अनेक प्रकारच्या सामग्री ज्या आहेत तर त्या तुम्ही हवन करायच्या आहेत आणि ज्यांना या सामग्री उपलब्ध झाल्याच नाहीत तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये करायचा आहे, कारण हा उपायसुद्धा तितकाच प्रभावी आहे. हा उपाय केल्याने सुद्धा तुम्हाला हवन करण्याचं पुण्यफळ जे आहे ते मिळणार आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला संध्याकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला नऊ अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत. आज दसरा आहे, नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या नऊ लवंगा म्हणून नऊ लवंगा ज्या आहेत त्या लक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी आवर्जून टाकायच्या आहेत. ज्याला फुल असेल अशाच तुम्हाला अखंड लवंगा टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचे आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत. यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. मोठे पण मातीची पंती नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ज्या प्लेटमध्ये एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक चमचा भरून शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हे तांदूळ आणि तूप तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि यावर शुद्ध गाईचं तूप टाकून त्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूरसुद्धा घेऊ शकता. आता वाटीमध्ये आपण ज्या कापूर वड्या तुपामध्ये भिजवून ठेवल्या आहेत तर त्यातील एकच कापूर वडी तुम्हाला घ्यायची आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहे त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकून मिक्स केलेलं आहे तर त्यावर तुम्हाला एकच कापुराची वडी ठेवायची आहे आणि बाकीच्या कापूर वड्या तुम्हाला बाजूला प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला पाच अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फुल नसेल अशा अशाच पाच अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. यासोबतच आपल्याला तीन हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ती सुद्धा या लवंगासोबत आपल्याला त्या तांदळावरती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे पांढरे तीळ सुद्धा तुम्हाला त्यावरून टाकायचे आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता.
आणि ही चिमूटभर मोहरीसुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये लवंगासोबत ठेवायची आहे. आता या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर घेऊन एक आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती बसायचं आहे. कापूर प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला दोन्ही हात जोडून देवघरासमोर म्हणजे आपल्या देवघरातील देवांच्या समोर संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना हातावर थोडंसं पाणी म्हणजे जल, एक फूल, थोड्याशा अक्षता घेऊ घेऊन संकल्प हा सोडायचा आहे आणि यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नरवा नऊ मंत्राचं पठण करायचं आहे. ओम हे ही क्लीम चामुंडाय विच्चे, ओम हे ही क्लीम चामुंडाय विच्चे हा नर नरवा नऊ मंत्र म्हणत तुम्हाला या वस्तू या जाळायच्या आहेत.